मी मुंबईतील भाजपाच्या कार्यालयाबाहेर जर पाहिला गेलं तर मोठी गर्दी जी आहे ते पाहायला मिळते आणि त्याचबरोबर माझ्यासोबत परळी मतदारसंघामधून आलेले मुंडे समर्थक माझ्यासोबत आहेत. आज ताई मंत्रिपदाची शपथ घेतील हे अपेक्षानं तुम्ही आला असता, मात्र इथं काही तर वेगळंच पाहायला मिळतंय, कसं पाहताय?
काही नाही, आज ताई शपथ घेतील नाही, 2-4 दिवसाला घेतील एखाद्या वेळेस. आता आम्ही माध्यमांच्या बातम्यांतून बघतायत की आज तिघ जणच शपथ, तिघा जणांचा आहे, फडणवीस साहेब, शिंदे साहेब आणि दादा अजितदादा पवार साहेब. ठीक आहे, जे असेल ते काय आनंद आहे आम्हाला भाजप महायुती.
ज्यावेळेस तुम्ही परळीमधून निघाला होतात मुंबईच्या दिशेनं, त्यावेळेस काय अपेक्षा होती?
अपेक्षा काही नाही, आम्हाला माहीत होतं, मीडियावरती सूत्रांच्या माहितीकडून समजत होतं, परंतु आम्हाला आनंद याच्यात आहे की भारतीय जनता पार्टीचे लोकनेते आदरणीय देवाभाऊ आणि दोन उपमुख्यमंत्री हे शपथ घेणार आहेत. त्यानंतर थोडासा संभ्रम होता की काही मंत्रिमंडळाचं होईल, तो होणारच आहे किंवा आता ते काय वरिष्ठ निर्णय घेतील तो नाही, पण आनंद आहे की आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या स्पष्ट बहुमतानं सरकार येत आहे आणि आज खूप खूप आनंदीमय वातावरण आहे आणि ते पाहण्यासाठी आणि आम्ही आनंद घेण्यासाठी आणि शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या मुंबईच्या कार्यालयात जमलो.
काय घरून ज्यावेळेस निघाले होतात नेमकं काय मनामध्ये वाटत होतं किंवा ताई शपथ घेतील, आनंदाच्या वातावरणामधून घरून निघाला होतात, मात्र इथलं चित्र काहीसं वेगळं.
अतिशय आजचा दिवस म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना आजचा आनंदाचा दिवस आहे. महत्त्वाचं म्हणजे आज भारतीय जनता पार्टीचे आमचे नेते देवेंद्र भाऊ फडणवीस आणि महायुतीतील ते दोन्ही नेत्यांचा उपमुख्यमंत्री म्हणून या ठिकाणी शपथविधी आहे. आम्हाला अपेक्षेने आलतात की आज मंत्रिमंडळाचा विस्तार होईल आणि त्या मंत्रिमंडळामध्ये आमच्या आदरणीय लोकनेत्या संघर्ष करण्या पंकजाताई मुंडे यांचाही समावेश व्हावा या अपेक्षेने आम्ही या ठिकाणी आलेलो होतो.
पुढली जरी डेट तुम्हाला मिळाली त्यावेळेस तुम्ही नक्की या ठिकाणी हजर राहाल?
बिलकुल, पुढली जरी आम्हाला डेट जरी कळाली तर आम्ही बरेच कार्यकर्ते या ठिकाणी येऊन ताईंना शुभेच्छा देऊ.
खरं या ठिकाणी पाहिला गेलं तर मुंडे समर्थकांच्या आलेल्या प्रतिक्रिया आणखीन काही माझ्यासोबत आहेत. खरं तर मंत्रिमंडळाचा विस्तार होईल या अपेक्षेनं आलात, मात्र इथं काहीसं वेगळंच पाहायला मिळतंय, फक्त ती पाहताय.
मंत्रिमंडळाचा विस्ताराच्या अपेक्षेनं या ठिकाणी आम्ही बुलढाणा जिल्ह्यातून भरपूर कार्यकर्ते आलो होतो. आमदार संजयजी कुटे साहेबाच्या रूपानं या ठिकाणी आमच्या जिल्ह्याला मंत्रिपद मिळेल, ते पालकमंत्री होतील व आमच्या जिल्ह्याचा जे अनुशेष राहिलेला आहे बऱ्याच दिवसा तो अनुशेष पूर्ण होऊन जिल्हा प्रगतीपथावर येईल ह्या अपेक्षेने आलो होतो, पण तीनच शपथविधी होणार म्हणल्यानंतर आमचा कार्यकर्त्यांचा भ्रम निराश नक्कीच झालेला आहे.
ज्यावेळेस काहीतरी तारीख दिली जाईल त्यावेळेस देखील तुम्ही उपस्थित राहाल?
हो, 100%. ज्यावेळेस पुढची विस्ताराची तारीख दिली जाईल बाकीचे मंत्रिमंडळाची, त्या दिवशी बी आम्ही सर्व कार्यकर्ते आमच्या तनमन धनानं आम्ही स्वतः हजर राहू.
खरं तर या ठिकाणी पाहिलं गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते आलेत. प्रत्येक मतदारसंघामध्ये प्रत्येक आमदाराचा चाहता वर्ग जो आहे तो या ठिकाणी मुंबईमध्ये दाखल झाला आहे आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सूर्य मीडिया, मुंबई.